नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तांदळापासून आज मी तुम्हाला ढोकळा कसा बनवायचा तो दाखवणार आहे आणि मी आजपासून नवीन सिरीज चालू करते. या सिरीजमध्ये इव्हनिंग स्नॅक्सच्या रेसिपी मी अपलोड करणार आहे. संध्याकाळी मुलं स्कूलवरून किंवा क्लासवरून घरी येतात तेव्हा त्यांना चटपटीत खायला लागते, तेव्हा त्यांच्यासाठी मी या रेसिपी घेऊन येते. तर चला आपण ढोकळ्यासाठी लागणारं काय काय साहित्य आहे ते बघून घेऊया. तर इथे मी जाडे तांदूळ आणि उडदाची डाळ ही मी आठ तास भिजवून घेतलेली आहे. तर इथे उडदाची डाळ आहे ही चांगली अशी भिजलेली आहे, ही बघा. आणि इथे मी तांदूळ घेतले आहेत, तांदूळ आहेत हे जाडे तांदूळ घेतले आहेत इथे. तर तुम्ही इथे रेशनिंगचेही तांदूळ घेऊ शकता, त्यानेही ढोकळा खूप छान असा बनला जातो. तर इथे मी जाडे तांदूळ घेतलेले आहेत आणि आता हे तांदूळ आणि ही डाळ स्वच्छ धुवून आपण ही आता मिक्सरला लावून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ आहेत हे मी घालते आणि त्यामध्येच मी एक चमचा उडदाची डाळ आहे ती घालते. तर इथे मी प्रमाण घेतलेलं आहे, तीन वाट्या जर तांदूळ घेतले असाल तर एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे ढोकळा हा चांगला बनला जातो. आता हे आपण मिक्सरला लावून घ्यायचे आहे आणि हे मिक्सरला वाटताना आपण जास्त पाणी घालायचे नाही. पाणी जर लागले तर आपण यामध्ये नंतर घालूया. तर इथे मी अशा प्रमाणामध्ये हे मिक्सरला लावून घेतलेले आहे, हे बघा एवढे घट्ट आहे. तर असेच मी सर्व आहे ते मी मिक्सरला लावून घेते. तर इथे मी हे चांगले मिक्सरला लावून घेतले आहे आणि त्यामध्ये मी मीठ घालते आणि चांगले परत मी मिक्स करून घेते. इथे मीठ तुम्ही सकाळी घातलात तरी चालेल. आणि हे आता मी परत चांगले मिक्स करून घेते. तर यामध्ये मी थोडेसे पाणी घातलेले आहे नंतर, त्यामुळे असे तुम्ही एवढे पातळ करून घ्या, जास्त पातळ करू नका, घट्ट ठेवायचे आहे. आणि यावरती मी झाकण ठेवते आणि हे आपण रात्रभर सात ते आठ तास ठेवून देणार आहोत. आणि सात ते आठ तासानंतर हे बघा इथे किती छान असं पीठ आलेलं आहे, हे बघा. आणि या पिठाचे आता आपण ढोकळा बनवणार आहोत. हे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये दोन ते चार दिवस ठेवलात तरीही चांगले टिकते. तर चला आपण ढोकळा बनवून घेऊया. तर इथे मी हा ट्रे घेतलेला आहे आणि या ट्रेला मी तेल लावून घेते, म्हणजे ढोकळा आहे हा इझिली निघेल. जर तुमच्याकडे असा ट्रे नसेल तर तुम्ही एका ताटामध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये ढोकळा घालून घेतला तरीही चालेल. आता मी यामध्ये पीठ आहे ते घालून घेते. जेवढं तुम्हाला जाड किंवा पातळ ढोकळा पाहिजे तसे तुम्ही यामध्ये पीठ घाला. तर इथे मी एवढे पीठ घालून घेतले आहे आणि हे आता आपण टॅप करून घेणार आहोत, म्हणजे जर आतमध्ये हवा राहिली असेल तर ती बाहेर निघून येईल आणि व्यवस्थित सेट होईल.
असं टॅप करून घ्या आणि हे आता आपण स्टीम होण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे मी कढई घेतलेली आहे मोठी आणि त्यामध्ये मी पाणी घातले आणि स्टँड ठेवले आहे आणि त्यामध्ये मी आता हा ट्रे ठेवते आणि वरती झाकण ठेवून हे मी वीस ते पंचवीस मिनिट स्टीम देऊन घेणार आहे. तर इथे आता पंचवीस एक मिनिट झाले आहेत आणि इथे ढोकळाही चांगला असा फुलला आहे. तर यामध्ये मी सुरी घालून बघते, तर या सुरीला काही चिकटलेले नाही, म्हणजे चांगला ढोकळा शिजला आहे. तर आता मी ढोकळ्याला थंड करून घेतले आणि इथे मी बाजूने त्याच्या कडा आहेत त्या मी सोडवून घेते. आणि आपण आता ढोकळ्याला तडका देण्यासाठी इथे मी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी तेल घातले आणि तेल हे चांगले गरम करून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये राई घालते. राई ही चांगली तडतडली. आता यामध्ये मी कढीपत्ता घालते. आता मी मिरची घालते आणि पाणी घालते. जेवढे तुम्हाला पाणी पाहिजे तेवढे तुम्ही पाणी घालून घ्या यामध्ये. आणि यामध्ये परत मी साखर घालते. एवढी मी साखर यामध्ये घालते आणि हे आपण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे पाणी आपण ढोकळ्यावरती घालणार आहोत. तर इथे चांगली साखर वितळवून घ्यायची आणि यामध्ये थोडे मीठ घालते, म्हणजे ह्या पाण्याला सुद्धा चांगली चव यायला पाहिजे म्हणून यामध्ये मीठ घालून घ्यायचे. तर इथे आता हे तयार आहे. तर गॅस बंद करून हे आपण थंड करून घ्यायचे आहे आणि नंतर आपण ढोकळ्यावरती घालणार आहोत. तर मी गॅस बंद करून घेते. तर या ढोकळ्याला आपण आता कापून घेऊया. जशी तुम्हाला छोटे मोठी साईज हवी असेल तसे तुम्ही ह्या ढोकळ्याला कापून घ्या. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर इथे आता मी या साईजमध्ये हे ढोकळे आहेत ते मी कापून घेतले आहेत. आणि आता यावरती आपण तडक्याचे पाणी तयार केले आहे ते आता आपण यावरती घालूया. आपण जेव्हा ढोकळा खातो तेव्हा आपल्याला घशाला थोडा घास लागल्यासारखा होतो, पण जर तुम्ही असे तडक्याचे पाणी करून घातले तर हा ढोकळा आहे हा ज्युसी लागतो आणि खायला खूप मजा येते. त्यामुळे तुम्ही असे पाणी करा आणि त्या ढोकळ्यावरती घाला. आणि मी आता यावरती कोथिंबीर घालते. तर आता आपण बघूया ढोकळा किती छान असा झाला आहे तो. हे बघा, किती सॉफ्ट झाला आहे ढोकळा. हे बघा किती छान झाला आहे ढोकळा आणि खायलाही तसाच खूप टेस्टी लागतो. हा ढोकळा आहे हा तुम्ही असाचही खाऊ शकता, कारण आपण वरतून गोड पाणी घातलेले आहे. जर तुम्हाला चटणीची गरज लागली तर तुम्ही हिरवी चटणी आणि गोड चटणीबरोबर खाऊ शकता. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.